नमस्कार शेतकरी बांधवांनो, जुन्नर ऑनियन एक्सपोर्ट चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी सोहेल सय्यद आणि आज आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आज तारीख आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आज कांदा बाजार भाव किती आहे, किती आवक झालेली आहे, आजचे बाजारातील स्थिती काय आहे आणि पुढील दरांची शक्यता. मित्रांनो, कांदा निर्यात शुल्क हटवल्यानंतर भारतीय कांद्याला परदेशी बाजारपेठमध्ये मागणी वाढली अशी अपेक्षा होती, मात्र अद्याप निर्यात ती मोठी वाढ दिसून आलेली नाही. भारतातून मोठ्या प्रमाणावर कांदा निर्यात करणाऱ्या देशांमध्ये आयात प्रक्रियेची मर्यादा आणि स्पर्धा असल्याने भारतीय कांद्याला किमती तत्काल वाढत नाहीत. निर्याती सत्यता आणि मोठ्या प्रमाणात खरेदी झाल्यास बाजारात किंचित तेजी येऊ शकतो, मात्र सध्या तरी दर वाढ न झाल्यामुळे शेतकरी संभ्रमात आहे. शेतकऱ्यांनी निर्यात शुल्क हटवल्यानंतर लगेच मोठा फायदा होईल अशी गृहीत धरले होते, मात्र सध्याची स्थिती बाजार स्थिर असल्याने आणि मागणी वाढण्यासाठी काही काळ लागणार असल्याने शेतकऱ्यांनी संयम बाळगावा लागणार आहे. त्याच्याच बरोबर बाजारातील परिस्थिती लक्षात घेऊन योग्य वेळी विक्री करणे हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. पुढील काही दिवसात हवामान, कांद्याची आवक आणि निर्यातीची वाढते संधी कशा प्रकारे आकार घेतात यावर बाजारभाव ठरणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरील हजारो शेतकरी दररोज व्हिडिओ पाहतात, पण अजूनही बरेच जणांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे घर बसल्या दररोज कांद्याचे ताज्या भावांची माहिती तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद. जय शिवराय.
तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, बोला.
म्हणा.
पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये झेड मार्क. दहा अकरा बारा तेरा रुपये, चौदा पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये कर पन्नास रुपये केटी मार्क. तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये जी मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये एम मार्क.
एक राहील.
पन्नास रुपये, पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये एम मार्क. हे किती? पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये कर पन्नास रुपये झेड. आपल्याला दोन बातम्या दिला म्हणतो. पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये केटी मार्क. साठ पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कर ऐंशी रुपये एम मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये झेड. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, अठ्ठावीस रुपये. किती रे सध्या? एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये साई मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये पी मार्क. दहा अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये केटी मार्क. तीस पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये झेड मार्क. हे किती आहे रे? कोणाला दिलं याच्यात? कोणी टाक? पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये एम मार्क. तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये जी मार्क.
शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे पाच, दहा रुपये, पंधरा, सोळा रुपये, एकशे सोळा रुपये, सतरा, अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये तीन वार. दहा, अकरा, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा, सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये ही मार्क. पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस, बत्तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये केटी मार्क. कांदे थोडेफार लागले. साठ, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, एकशे दहा रुपये तीन वार समर्थक. तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये एम मार्क. किती आहे? तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये झेड मार्क. तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये झेड. हे किती? एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये तीन वार साई मार्क. कोणाला?
एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये एच मार्क.